दरोडा टाकून लुटणारी टोळी एक तासात जेरबंद करून त्यांच्याकडून ब्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव विश्राबा भा पोलीस ठाणे यांनी पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने व पवनी सुजाता भोपळे व स्टाफ यांचे एक पथक तयार करून सदरता सा दरोडाच्या गुन्ह्यातील आरोपी यांना ताब्यात घेण्याबाबत सूचना दिल्या त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने व पवनी सुजाता भोपळे मॅडम यांना सदर गुन्ह्यातील आरोपी हे मीरा हाऊसिंग सोसायटी येथील पडक्या अपार्टमेंटच्या खाली आरोपी बसले असल्याचे गोपनीय मार्फत बातमी मिळाली नमोद पदकांनी मिळाले बातमीप्रमाणे मीरा हाऊसिंग सोसायटी येथील पडक्या अपार्टमेंटच्या खाली सापा लावून गेले असता सदरचे आरोपी हे पोलिसांची चावूल लागता असते सर्वजण घाबरून पळून जाण्याचा प्रयत्न करीत असताना पोलिसांनी त्या सर्वांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे अनुक्रमे एक आदित्य रमेश भारती वयवर्ष वीस राहणार तिवारी गल्ली खणबाग सांगली रोहित रमेश देशपांडे वयवर्ष चोवीस राहणार विठ्ठल कॉलनी नगर सांगली इरफान जहागीर मुल्ला वयवर्ष एकवीस राहणार जनता ब्रेक जनता बँक कॉलनी शामराव नगर सांगली आर्यन चंद्रकांत नाईक वय वर्ष एकोणीस राणा पाटणे गल्ली खणबाग सांगली योगेश शिंदे वर्षे लालगे लालगे गल्ली खणबाग सांगली व बालक असे सांगितले त्यांच्याकडून गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केला असल्याचे कबूल केले त्यावेळी त्यांची पंच्या समक्ष अंग धरती घेतली असता वरील वर्णांचा मुद्देमाल असा एकूण ब्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल मिळून आला आहे तरी तरी सदरची कामगिरी विश्राबा पोलीस ठाणेकडे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव सपोनी चेतनमाने पोवनी सुजाता भोपळे पोहक संदीप साळुंके अमर मोहिते विरोबा नरळे सपोफी सपोफी चव्हाण पोहक गायकवाड चालक जावेद अत्तार कोका महम्मद मुलाणी आर्यन देशिंगकर प्रशांत माळी गणेश बामणे योगेश पाटील व चालक दत्ता कांबळे यांनी पार सदर सदरगुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतनमानेही करीत आहेत